रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये आता बेनाम बादशाह विरुद्ध गद्दारांचा बादशाह असा कलगीतुरा रंगलाय. विधानसभेत कोणी कोणाचं काम केलं नाही यासाठी मंदिरात जाऊन शपथा घेण्याचंही आव्हान दिलं जात आहे. पाहूया. आधी सत्तेमधील प्रमुख पदं, त्यानंतर मंत्रिपद, नंतर खातेवाटप आणि आता पालकमंत्र्यांवरून महायुतीतल्या वादांची मालिका काही केल्या थांबत नाहीये. इतकं प्रचंड बहुमत असूनही पालकमंत्रीपदाच्या वादात सरकारवर काही जिल्ह्यात निर्णय बदलाची नामुष्की ओढावली. रायगडचं पालकमंत्रीपद अजित पवार गटाच्या आदिती तटकरेंना मिळाल्यानंतर शिंदे गटाच्या गोगावले समर्थकांनी जाळपोळ केली. त्यामुळे आदिती तटकरेंच्या पालकमंत्री पदाला स्थगितीमुळे सध्या रायगड जिल्हा पालकमंत्र्यांच्या प्रतीक्षेत आहे. या वादात आता विधानसभेला एकमेकांना कसे पाडापाडीचे प्रयत्न झाले होते यावरून देवळात जाऊन शपथा घेण्याचे आव्हानं महायुतीमध्ये रंगली आहेत.
बल्लाळेश्वर मंदिरामध्ये येण्याची त्यांनी हे केली. माझी अनिकेत तटकरे म्हणून तयारी आहे. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हरिहरेश्वर मंदिरातसुद्धा माझी येण्याची तयारी आहे. महाडला यायचं असेल तर वीरेश्वर मंदिरात येण्याची तयारी आहे. अलिबागला यायचं असेल तर कणकेश्वर मंदिरात येण्याची माझी तयारी आहे. आम्ही प्रामाणिकपणाने काम ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाडमध्ये भरत शेठचं केलं, अलिबागमध्ये महेंद्र दळवी साहेबांचं त्या ठिकाणी केलं.
कनकेश्वरच्या मंदिराची आख्यायिका अजून त्या लोकांना माहिती नसेल तर तशी जर तयारी असेल तर महेंद्र शेठ, राजाभाऊ आणि महेश आमची तयारी आहे. आम्ही आज आव्हान देतो, जर आमच्या हातून जर एक जरी चूक झाली असली खासदारकीच्या वेळेला, आज माझ्या या लाडक्या बहिणींच्या समोर सांगतो, मंत्री पदासहित जर राजीनामा नाही दिला तर दोन बापाचा हा माझा चॅलेंज आहे आमचा.
ही संस्कृती संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी जोपासत आहोत, परंतु तरी सुद्धा काही चुकीची माणसं सुद्धा या मतदारसंघामध्ये जन्माला आलेली आहेत. चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही, पण तुमच्याकडे सुद्धा एक बेमान बादशाह जन्माला आलेला आहे. आणि बेमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो. आम्ही सुद्धा या ठिकाणी सांगतो की आपण धर्म कार्य करा रोहामध्ये, आम्ही यवनांचा नाश करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत.
खरं तर महेंद्र थोरवेंनी अशा प्रकारचं बोलणं हेच हास्यास्पद आहे. बैमानीचे बादशाह म्हणण्यापेक्षा ते गद्दारीचे बादशाह आहेत असं मी छातीठोकपणाने म्हणतो. कारण महेंद्र थोरवेंचा पी ए श्रीवर्धन मतदारसंघात काय करत होते, कशा प्रकारे त्या ठिकाणी जे प्रामाणिकपणाने शिवसैनिक काम करत होते त्यांना चिथावणी देऊन महायुतीला छेद देण्याचं काम करत होते. झाकली मूठ मी इतके दिवस बोलत नव्हतो, पण वेळ पडल्यावर सगळ्या गोष्टी निश्चितच मी बाहेर काढू शकतो.
ज्या आदिती तटकरे महिला बालविकास मंत्री म्हणून लाडकी बहीण योजनेच्या प्रमुख आहेत, त्याच आमच्या भगिनींना सत्तेतील काही लोक स्वार्थासाठी मागे खेचत असल्याचा आरोप त्यांचे बंधू अनिकेत तटकरेंनी केला आहे.
अशा प्रकारची स्वतःच्या स्वार्थापोटी किंवा एखादं पद मिळण्याकरता काही लोक आरोप प्रत्यारोप करतायत किंबहुना एका माझ्या भगिनीला मागे खेचण्याचं काम करतायत, त्याचं जास्तीचं दुःख वाटतं.
त्याचा काय आमचा विरोध व्यक्तिगत असा नाही आहे. प्रलोभन दिला असेल तर त्याचं स्वागत निश्चित आहे, पण येणाऱ्या काळामध्ये रायगडचं पालकमंत्रीपद हे भरवशाच्या रूपाने आम्हाला मिळायला पाहिजे, हा आमचा हक्क कायमस्वरूपी राहणार.
ते राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचं नेतृत्व अजितदादा हे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील आणि जे ज्याला त्याला ती जबाबदारी त्या निमित्ताने मिळेल. आमच्या सगळ्यांची मिळून एकमेव जबाबदारी आहे की राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था ही त्या ठिकाणी राहिली पाहिजे आणि या संदर्भामध्ये पण जो योग्य तो निर्णय आहे आमचे तिन्ही नेतृत्व घेतील याची मला खात्री आहे.
तिकडे हिंगोलीचं पालकत्व मिळालेल्या नरहरी झिरवळांनी एका गरीब माणसाला गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री केलं गेलं असं म्हणून नवा वाद ओढावून घेतलाय.
मला आता उद्याच्याला गेल्यावर सोमवारी मी पहिलं विचारणार आहे, तुम्ही गरीबाला गरीब जिल्हा का दिला?
नरहर झिरवळ यांना गरीब म्हणणं म्हणजे हा गौतम अदानीचा अपमान ठरेल, बरं का? ते गरीब वगैरे काही नाहीत. गेल्या काही दिवसातलं विशेषतः <laughs> हे तुमच्याच भागातले आहेत, समोर कुठेतरी मोलमजुरी करत होते असं त्यांनी एक भाषण त्यांचं मी ऐकलेलं आहे विधिमंडळात. हा, समोरच्या कुठल्या तरी एका इमारतीत ते मोलमजुरी करत होते.
सर, मराठी भाषेला
त्यांना त्यांना शरद पवार साहेबांनी असं इतक्या शिखरावर नेलं आणि त्यांनी शरद पवार साहेबांच्या पाठीतच खंजीर खुपसलं. हे गरीबाचं लक्षण नाही. गरीब माणूस हा प्रामाणिक असतो, निष्ठावान असतो, खाल्ल्या मिठाला जागतो.
असं कोणता जिल्हा गरीब आहे, कोणता जिल्हा श्रीमंत आहे, मी गरीब आहे असं म्हणण्याचं अजिबात कारण नाही. ते सिनियर आहेत, खरं म्हणजे मोठे पदावर राहिलेले आहेत, त्यांनी असं बोलू नये. कुठलाही जिल्हा गरीब श्रीमंत या ठिकाणी नाही आहे. उगाच काहीतरी बोलून असंतोष निर्माण करायचा, गरीब श्रीमंत असं काहीतरी बोलायचं, संबंधित बोलायचं, मला वाटतं झिरवळ साहेब हुशार आहेत, त्यांनी असं बोलू नये.
मोठमोठी खाती मिळूनही नेते मंडळी पालकमंत्री पदासाठी इतके आग्रही का असतात, त्यामागची नेमकी कारणं काय आहेत ते समजून घेऊयात. पालकमंत्री हा एक प्रकारे जिल्ह्याच्या मुख्यमंत्र्यासारखा असतो, कारण जिल्ह्यातल्या साऱ्या निधी वाटपाचे अधिकार पालकमंत्र्याला असतात. डीपीसीचा निधी म्हणजे जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष पालकमंत्री असतो. दोन हजार तेवीस चोवीसच्या वर्षात सर्व जिल्ह्यांना डीपीसीचा निधी म्हणून तब्बल तेरा हजार चारशे सेहेचाळीस कोटी रुपये देण्यात आले होते. जिल्ह्यांचं क्षेत्रफळ, लोकसंख्या आणि आर्थिक विकास या निकषांवर जिल्ह्याला निधी द्यावा असा नियम आहे. मात्र गेल्या काही वर्षात या नियमांना फाटा दिला गेलाय. बलाढ्य नेतेच आपापल्या जिल्ह्यात भरघोस निधी नेत असल्याच्या चर्चा वारंवार होत राहतात.
त्यामुळेच डीपीडीसीचा निधी आणि त्याच्या वाटपाचे अधिकार हेच प्रामुख्यानं पालकमंत्री पदासाठी चाललेल्या चढाओढीमागचं कारण आहे. अक्षय मणकणीसह bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.